या क्षणाची सर्वात मोठी बातमी, माढ्यामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का, माजी आमदारांनी दिला राजीनामा, सव्वीसला शरद पवारांच्या राष्ट्रवादीत करणार प्रवेश. करमाळ्याचे शिवसेनेचे माजी आमदार नारायण पाटील करमाळ्याचे शिवसेनेचे माजी आमदार नारायण पाटील यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला चांगलाच धक्का बसला आहे. लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून माजी आमदार नारायण पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून माढा लोकसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात विचारणा करण्यात आली होती. तेव्हापासून नारायण पाटील हे महायुतीसोबत राहणार की महाविकास आघाडीत जाणार याविषयी चर्चा रंगल्या होत्या. माजी आमदार नारायण पाटील हे शिवसेनेमध्ये फूट झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत गेले होते. नारायण पाटील यांनी शिवसेनेला सोडणे हे माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीला एक मोठा धक्का बसला आहे. नारायण पाटील यांनी शिवसेनेचे प्राथमिक सदस्याचा तडकाफडकी राजीनामा दिला आहे. नारायण पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची अकलूज येथे भेट घेतली असून सव्वीस एप्रिलला ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाणार आहेत. भाजपने माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी डावलल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यानंतर आज माढ्यात पुन्हा महायुतीला धक्का बसला आहे. मी आपल्या शिवसेना पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे. मी आपल्या पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा मी आपल्या शिवसेना पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे. मी आपल्या पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा आणि सर्व पदांचा राजीनामा देत आहे, तो स्वीकार करावा असे नारायण पाटील यांनी राजीनामा पत्रात म्हटलं आहे. नारायण पाटील यांनी दोन हजार चौदामध्ये शिवसेनेच्या तिकिटावर करमाळा विधानसभेची निवडणूक लढून ते आमदार झाले होते. विद्यमान आमदार असूनही दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत शिवसेनेने विशेषतः तानाजी सावंत यांनी नारायण पाटील यांना डावलून रश्मी बागल यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत आणून करमाळा विधानसभेची उमेदवारी दिली होती. त्या निवडणुकीत नारायण पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. अपक्ष निवडणूक लढूनही नारायण पाटील यांनी पंच्याहत्तर हजार मत मिळवले होते. ते दुसऱ्या क्रमांकावरती राहिले होते. शिव याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. आगामी काळामध्ये शिवसेना शिंदे गटाला अजून किती धक्के बसणार याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. तुमचं उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.